हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी, आपलं मामी क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपल्याला सराव संच 2.6 मधील शाब्दिक उदाहरणे आपण शिकत आहोत. मग 2.6 मधील चौथं गणित घ्यायचं आहे. पहा, हे गणित वाचल्यानंतर अटी आपल्याला चटकन समजतातच. अटी समजल्या की गणित मांडता येतात. गणित मांडलं की आपण गणित सॉल्व्ह करायला शिकलेलो आहोत, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. चला तर, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सराव संच 2.6 मधील चौथं गणित पाहायचं आहे आपल्याला. चौथं गणित काय दिलेलं आहे ते बघा. विवेक हा किशोरपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. चौथं गणित आहे हे. विवेक हा किशोरपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. 5 वर्षांनी मोठा आहे. मोठा असून त्यांच्या वयांच्या व्यस्तांची बेरीज, मोठा असून त्यांच्या वयांच्या व्यस्तांची बेरीज, काय आहे? 1/6 आहे. तर त्यांची आजची वये काढा. असाच प्रश्न आहे ना बाळांनो, असाच आहे ना प्रश्न. बघा मग आता काय करायचं ते. कोण मोठा आहे ह्याच्यामध्ये? विवेक. कुणापेक्षा? किशोरपेक्षा. म्हणजे किशोर लहान आहे, किशोरचं वय एक्स मांडलं तर विवेकचं 5 वर्षांनी तो मोठा आहे, म्हणजे एक्स अधिक 5 येईल. काय करूया, उत्तर सोडवायला घेऊया आपण बाळांनो. एकच मिनिट. काय करूया, किशोरपेक्षा किशोरचे वय एक्स मानूया. किशोरचे वय एक्स मानू, म्हणून काय येणार? विवेकचे वय एक्स अधिक 5, बरोबर का? मग याचा व्यस्तांक काय येणार? याचा व्यस्तांक येणार 1/x. याचा व्यस्तांक काय येणार?
याचा व्यस्तांक येणार 1 छेद एक्स अधिक 5, बरोबर का नाही? व्यस्तांक म्हणजे कसं, कोणतीही संख्या लिहिलेली असली तर त्याला छेद हा 1 हा असतो. समजा आपण 4 लिहिले, त्याला छेद हा 1 आहे, याचा व्यस्तांक काय येणार आहे? 1 छेद 4. कळतं ना? कोणतीही संख्या असू दे, समजा एक्स लिहिलं, त्याचा त्याला छेद 1 असतो, काही नाही म्हणजे याचा व्यस्तांक कसं येणार? 1 छेद एक्स. आहे ना सोपं, काही अवघड नाही बाळांनो. चला तर मग समजून घेतलं पाहिजे. दिलेली अट काय दिलेली आहे? दिलेली अट काय दिलेली आहे बघा, त्यांच्या वयांच्या व्यस्तांची बेरीज. आता ह्याचं वय काय येणार? 1 छेद एक्स दिलेल्या अटीनुसार अधिक 1 छेद एक्स अधिक 5 बरोबर यांची बेरीज 1 छेद 6. आता इथं काय करायचं तर इथं यानं इकडं गुणायचं आणि यानं इकडं गुणायचं, दोघांचा काय होणार आहे? तिरकस गुणाकार. मग कसं बघा, एक्स अधिक 5 इकडं गुणलं एक्स, छेदस्थानी काय राहिला? एक्स कंसात एक्स अधिक 5 बरोबर 1 छेद 6. मग एक्स आणि एक्स किती आले? 2x इथं अधिक 5 बरोबर एक्सनं एक्सला गुणलं एक्स वर्ग, एक्सनी 5ला गुणलं 5x बरोबर 1 छेद 6. पुन्हा काय करायचे? तिरकस गुणाकार. यांना इकडं गुणूया, यांना काय करूया? इकडं गुणूया. कोणी यानं सुरुवातीला घेऊया एक्स वर्ग अधिक 5x, एक्सनं गुणलं, एक न गुणल्यावर काय फरक पडणार आहे का नाही? 6 न इकडं गुणूया, 6 कंसात 2x अधिक 5. मग कसं होणार बघा, एक्स वर्ग अधिक 5x Sai दुनी 12x Sai पंचे 30, कारण यानं याला पण गुणलं आणि याला पण गुणलं 30. नंतर काय करावं लागणार आहे आपल्याला? काय करावं लागणार आहे? हे एक्स वर्ग, हे अधिक 5x, हे 12x इकडं आणल्यानंतर वजा 12x, 30 इकडं आणल्यानंतर वजा 30 बरोबर 0. याचं एक समीकरण तयार होणार. एक्स वर्ग काय राहिले? ह्या 12तनं 5 गेले किती राहिले? 7. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा 7x वजा 30 बरोबर 0. या 30चे असे अवयव पाडायचे, कारण इथं वजा चिन्ह आहे, त्यांचे अवयव पाडून त्यांची वजाबाकी 7 आली पाहिजे. 10 10 त्रिक 30, 10तनं 3 गेले 7 उरतात ना, किती सोपं आहे बघा. मग 30चे अवयव कसे पडणार आपण? 10 त्रिक 30. इथलं चिन्ह कुठलं देतो? मोठ्या संख्येचं वजा, याच्या विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. कसं होणार? एक्स वर्ग हे 7x काढायचे आहेत आपल्याला, वजा 10x अधिक 3x वजा 30 बरोबर 0. आता याच्या पुढचं काय करूया आपण? इकडची बाजू पुसून घेऊ आणि इकडं लिहू.
मग कसं होणार? ह्या दोन्हीत कॉमन, ह्या दोन्हीत कॉमन, दोन्हीमध्ये कॉमन एक्स, एक्स एक्स अधिक 10 राहिला. ह्या दोन्हीत कॉमन 3 अधिक 3 कंसात काय राहिला? 3 10 30, म्हणजे इथं अधिकच आहे म्हणून, सॉरी इथं वजा आहे, आपण अधिक कसं घेतलं? एक्स वजा 10, इथं एक्स वजा 10 आहे ना, इथं अधिक 3 एक्स वजा 10 बरोबर 0, हे दोन कंस सेम आले. एक्स वजा 10 कळालं ना, कारण एक्स वजा 10 अधिक बाहेर चिन्ह असल्यावर कंसातलं चिन्ह बदलत नाही बाळांनो. एक्स वजा 10 एक्स अधिक 3 बरोबर 0, म्हणून काय येणार आहे? एक्स वजा 10 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 3 बरोबर 0. मग काय येणार आहे? एक्स बरोबर अधिक 10 एक्स बरोबर वजा 3. मग वय ऋण असतं का? वय कधीही ऋण नसतं. मग वय ऋण नसते, वय ऋण नसते, म्हणून काय करावं लागणार आहे आपल्याला? कुणाचं वय आपण मांडलेलं आहे बघा, किशोरचं वय काय मांडलेलं आहे? एक्स. म्हणून किशोरचे वय किती आलं? किशोरचे वय 10 वर्ष. आणि नंतर विवेक, विवेकचे वय, विवेकचे वय काय येणार आहे? एक्स अधिक 5 म्हणजेच 10 अधिक 5 म्हणजे किती आलं? 15 वर्ष. आहे ना सोपं? अगदी इझिली 3 मार्क्स आपल्याला मिळून गेलेले आहेत बाळांनो. चला तर मग पुढचं गणित पाहूया. पुढचं गणित काय आहे ते. गणित क्रमांक आता किती बाळांनो? 5. दररोज डेली अभ्यास करत चला, काहीच अवघड जात नाही. गणिताचा प्रॅक्टिस फार महत्त्वाचं राहतं बाळांनो. दररोज गणित ही सोडवलीच पाहिजेत. 1 तास हा गणितासाठी तुम्ही दिलाच पाहिजे. गणित तुम्हाला पूर्वीच सांगितले मी, गणित असा हा विषय आहे की ज्याच्यामध्ये आपण पैकीचे पैकी मार्क पाडू शकतो. चला मग पाचवं गणित. सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत, सुयशला पाचवं गणित आहे, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत 10 गुण अधिक मिळाले. दुसऱ्या चाचणीत 10 गुण अधिक मिळाले. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाचपट. दुसऱ्या चाचणीतील, इथं अट आहे बघा, दुसऱ्या चाचणीतील गुणांची काय सांगितले? पाचपट. पाचपट ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या, ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या, पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी आहे, वर्गा इतकी आहे. तर काय काढायचं आहे? तर त्याचे पहिल्या चाचणीतील गुण किती? तर त्याचे पहिल्या चाचणीतील गुण किती असं विचारलेलं आहे. काय करायचे? आधी गणित समजून घेऊ. गणित काय करावं लागणार आहे आपल्याला? अगदी शांत डोक्यानं वाचून समजून घ्यावं लागणार आहे. सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत, इथं एक्स कशाला मानायचं याचं तुम्हाला जर गोंधळ उठत असेल तर सांगितलेली संख्या एक्स असते बघा, बऱ्याच वेळा सांगितलेली नसती पण काही गणितामध्ये सांगितलेली असते. काय सांगितले? पहिल्या चाचणीतील गुण. मग इथं काय मानायला पाहिजेत? पहिल्या चाचणीतीलच गुण एक्स मानायचे. पहिल्या चाचणीतील गुण, पहिल्या चाचणीतील गुण काय मानायचे? एक्स मानू. बरोबर. काय सांगितले? सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत 10 गुण अधिक मिळाले. मग दुसऱ्या चाचणीतील गुण, दुसऱ्या चाचणीतील गुण काय येणार आहे? ह्याच्यापेक्षा किती जास्त मिळाले? 10, म्हणजे एक्स अधिक 10 येणार, बरोबर. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाचपट. आता दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाचपट, दुसऱ्या चाचणीतील गुणांची 5 पट. दुसऱ्या चाचणीतील गुणांची काय? 5 पट. मग दुसऱ्या चाचणीतील गुण किती आहेत? एक्स अधिक 10, याची किती काढायची? 5 पट. 5 पट. दुसऱ्या चाचणीतील गुणांची 5 पट. पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी. पहिल्या चाचणीचा वर्ग, <coughs> पहिल्या चाचणीचा वर्ग, पहिल्या चाचणीचा वर्ग, पहिल्या चाचणीचा वर्ग काय येणार आहे? एक्स वर्ग, बरोबर का? पहिल्या चाचणीचा वर्ग काय येणार आहे? एक्स वर्ग. मग दिलेली अट काय? दिलेली अट आहे, दिलेली अट किती सोपी आहे ना. काय सांगितले दिलेली अट? तर इथून सुरुवात होते, मी तुम्हाला सांगितलं होतं इथून सुरुवात होते. दुसऱ्या चाचणीतील गुणांची 5 पट. आता दुसऱ्या चाचणीतील गुणांची 5 पट म्हणजेच कसं येणार? एक्स वर्ग बरोबर 5 कंसात एक्स अधिक 10. कारण हे आपल्या सोयीसाठी करून लिहून घेतले. आपण एक्स वर्ग इकडं पण लिहू शकलो असतो, परंतु एक्स वर्ग आपल्याला कुठल्या बाजूला पाहिजेला आहे? डाव्या बाजूला पाहिजेला आहेत, म्हणून हे इकडं घेतले. एक्स वर्ग आतमध्ये गुणून घ्यायचं, 5x अधिक 10 5 50. वर्ग समीकरण तयार करूया. एक्स वर्ग हे 5x इकडं आणल्यावर वजा 5x, हे 50 इकडं आणल्यावर वजा 50 बरोबर 0 राहणार. मग या 50चे असे अवयव पाडायचे की त्यांच्या अवयवची वजाबाकी 5 येते. 10 5 50, बरोबर की नाही? 10 5 50. मग आता काय करायचं, वरचं इथलं जरा कट करूया आणि सोडवूया, कारण तुम्ही चिन्ह कशी येणार, इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, विरुद्ध चिन्ह लहान संख्येला, म्हणजे एक्स वर्ग वजा 10x अधिक 5x वजा 50 बरोबर 0. दोन्हीत कॉमन, दोन्हीत कॉमन कोण आला? एक्स, एक्स वजा 10, ह्या दोन्हीत कॉमन अधिक 5 एक्स वजा 10, 5 10 50 बरोबर 0, म्हणजे एक्स वजा 10 दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक 5 बरोबर 0, म्हणून एक्स वजा 10 बरोबर 0 किंवा काय येणार, किंवा एक्स अधिक 5 बरोबर 0. हे इथून चालू झालं, कारण आपण ह्याच्या अगोदर किंवा लिहिलं नाही, चिन्ह केलेलं मी. एक्स बरोबर किती येणार इथं? 10, एक्स बरोबर वजा 5. मग मला सांगा, मिळालेले गुण तुम्ही कधी म्हणता का मला आज वजा 40 गुण गणितात मिळाले? नाहीच. मग गणित गुण कधी ऋण नसतात, गुण काय म्हणायचं, ऋण नसतात, बरोबर का? म्हणून काय येणार, कुठलं? एक्स बरोबर 10. म्हणजेच त्याला पहिल्या चाचणीत किती गुण मिळाले? 10. कुणाला? सुयशला. मग लिहावं लागणार आहे आपल्याला, मार्क्स फुल्ल मिळवायचे आहेत. सुयशला पहिल्या चाचणीत किती? 10 गुण मिळाले. तेच काढायला सांगितले ना आपल्याला. त्याला पहिल्या चाचणीत मिळालेले, तर त्याचे पहिल्या चाचणीत मिळालेले चाचणीतील गुण किती? सुयशला पहिल्या चाचणीत किती गुण मिळाले? 10 गुण मिळाले. आहे की नाही सोपं? काय अवघड आहे का? या पद्धतीनं बाळांनो सोडवायचं. चला तर मग आता पुढचं सहावं गणित. सहावं गणित काय दिलेलं आहे ते पाहूया. सहावं गणित काय सांगितलेलं आहे? श्री कासम यांच्या मातीची भांडी बनवण्याचा. श्री कासम, गणित हे लिहूनच घ्यावं लागणार, पर्याय नाही आपल्याला. श्री कासम, श्री कासम यांच्या मातीची भांडी बनवण्याचा, यांचा मातीची भांडी बनवण्याचा, भांडी बनवण्याचा काय आहे? कुटीर उद्योग आहे. कुटीर उद्योग आहे. कुटीर उद्योग आहे. ते दररोज ठराविक संख्येत, ते हे गणित तुम्हाला बाळांनो, हे वरची जी दोन गणितं दिलेली ती 3 मार्काला पडतील, हे गणित तुम्हाला 4 मार्काला पडेल बाळांनो. ते दररोज ठराविक संख्येएवढी, ठराविक संख्येएवढी, ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात, भांडी तयार करतात, भांडी तयार करतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य, प्रत्येक भांड्याचे, प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य, निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या, तयार केलेल्या भांड्याच्या, तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची 10 पट, संख्येची 10 पट अधिक 40 रुपये, त्याच्यामध्ये अधिक 40 रुपये असते.
जर एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य, जर एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल. किती रुपये? 600 रुपये असेल. 600 रुपये असेल तर भांड्यांचे निर्मिती मूल्य, तर भांड्यांचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढा. व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची काय करायची आहे, ची संख्या काढा. बघा आता याच्यावरून काय करावं लागणार आहे आपल्याला, थोडंसं समजून घ्यावं लागणार आहे आणि नंतर मग उत्तर द्यायला सुरुवात करूया. काय सांगितलंय? श्री कासम यांच्या मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ठीक आहे. ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. सांगितले का भांडी किती तयार करतात? मग एक सम लिहूया. ते दररोज काय ते दररोज काय म्हणूया, ते दररोज एक्स भांडी तयार करतात असे मानूया. ते दररोज एक्स भांडी तयार करतात असे मानू. किती भांडी तयार करतात? एक्स. प्रत्येक, आता बघा, ते दररोज ठराविक संख्येएवढी, ठराविक संख्या किती मांडली आपण? एक्स भांडी तयार करतात. त्याचे मूल्य कसे ठरवतात बघा. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट. किती भांडी तयार करतात? निर्मिती मूल्य कसं असणार आहे बघा त्यांचं. निर्मिती मूल्य म्हणजे निर्मिती मूल्य याचा अर्थ कळाला का तुम्हाला की तयार करायला भांडं किती रुपयाला विकलं जातं त्याला निर्मिती मूल्य म्हणतात. जे भांडं तयार केलेलं आहे ते किती रुपयाला विकलं जातं त्याला निर्मिती मूल्य. निर्मिती मूल्य बघा काय सांगितले, भांड्याच्या संख्येची 10 पट. भांडी किती आहेत? एक्स, बरोबर का? याची 10 पट काय येणार आहे? 10x.
भांड्याच्या संख्येची 10 पट अधिक त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 10 पट अधिक 40 रुपये असते तर एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य, एका दिवसात भांडी तयार करतात, एका दिवसात भांडी आपण काय सांगितलं बघा, 5 रुपयाला एक पेन मिळतो, 4 पेन आणा. किती किती रुपयाला मिळतो? 5 रुपयाला. किती पेन आणायला सांगितलेत? पेन 4 पेन आणायला सांगितलेत. मग तुम्ही त्यांना आणायला सांगितले, किती रुपये देणार 4 पेनचे? हे काय करता ह्याच्या 5 चौक 20 गुणाकारच करताना सेम असंच काय करणार, तयार केलेली भांडी गुणिले त्याचं निर्मिती मूल्य, हे काय आहे सगळं रुपयामध्ये आहे. तयार केलेली भांडी गुणिले रुपये बरोबर किती एका दिवसाचे? 600 रुपये. मग दिलेली अट कशी असणार आहे बघा, दिलेली अट असं असणार आहे एक्स गुणिले कंसामध्ये 10x अधिक 40 बरोबर काय असणार आहेत, एका दिवसाचे 600 रुपये असेल तर त्या भांड्याची निर्मिती मूल्य काढायला सांगितलेलं आहे आणि दररोज किती भांडी तयार करतो. चला मग हे कळालं असेल तुम्हाला बाळांनो. एक्सनं ह्याला गुणून घ्यायचं, काय येणार 10x वर्ग. त्यानंतर एक्सनं 40ला गुणलं काय येणार 40x, हे बरोबर 600. पुढच्या स्टेपमधून मध्ये 600 इकडे आणूया, 10x वर्ग अधिक 40x वजा 600 बरोबर 0. आपल्याला 10 ही एवढं 600 10ला गुणून गुणत कशाला बसायचं, डायरेक्ट 10 भाग जातो ना सगळ्या संख्येला. मग काय करूया, 10 भागच घालूया. मग कसं होणार, समीकरणाच्या दोबा कितीने भागायचं, 10ने भागू. 10ने भागल्यानंतर काय होईल, समीकरण सोपं होईल. 10x वर्ग छेद 10 अधिक 40x छेद 10 वजा 600 छेद 10 बरोबर 0. 0 भागिले 10 म्हणजे 0च येणार. इथं 10ला 10 गेले, 10 एके 10, 10 चौक 40, इथं 0 गेले, मग किती राहणार 60. म्हणजे कसं तयार होईल बघा, हे x वर्ग अधिक 4x वजा 60 बरोबर 0 असं समीकरण तयार होईल. मग तयार 60चे असे भाग पाडायचे की त्यांची वजाबाकी 4 आली पाहिजे. मग 60च्या वय कसे पडतात, 10 सक्क 60, 10मधून 6 गेले की ते उरतात 4. इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला, म्हणजे x वर्ग अधिक 10x वजा 6x वजा 60 बरोबर 0. आता इकडे सोडवूया.
ह्या दोन्हीत कॉमन काढूया, या दोन्हीत कॉमन काढूया. या दोन्हीमध्ये कॉमन कोण येणार? एक्स. एक्स म्हणजे एक्स अधिक 10 आले. याच्यात कॉमन कोण येतोय? 6, वजा 6 आला. वजा वजा काय होणार आतमध्ये? अधिक. इथे एक्स अधिक 6 10, 10 सक्क 60, बरोबर का? 0. म्हणून एक्स अधिक 10 आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा 6 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 10 बरोबर 0 किंवा एक्स वजा 6 बरोबर 0. म्हणजे काय येणार आहे? एक्स बरोबर इथं एक्स बरोबर वजा 10 आणि एक्स बरोबर 6. असं आधी असं कधी म्हणतो का आपण? कुंभाराने आज वजा 6 काय गाडगी तयार केली की वजा 6 त्याचे लोटे तयार केले असं म्हणतो का आपण? नाही. म्हणून भांड्यांची संख्या ऋण नसते, बरोबर का? मग त्यांनी भांड्यांची संख्या सांगितली ना, ह्याचे मातीची भांड्यांची संख्या ऋण नसते, भांड्यांची संख्या ऋण नसते, भांड्यांची संख्या ऋण नसते. हे वाक्य फार गरजेचं आहे, लिहावंच लागतं बरं का बाळांनो. म्हणून एक्स बरोबर काय येणार? 6. म्हणून तो कासम नावाचा कुटीर उद्योग करणारा किती भांडी बनवत होता? मातीची भांडी. तर दररोज मातीची भांडी 6 बनवत असे. तो दररोज, कासम म्हणूया, कासम दररोज 6 भांडी बनवतो. निर्मिती मूल्य काढायला सांगितले तुम्हाला. निर्मिती मूल्य कसं काढणार दिले तुम्हाला? काय सांगितले निर्मिती मूल्य? निर्मिती मूल्य 8 मध्ये दिलेलं आहे की 10 एक्स अधिक 40 दिले का? 10 एक्स अधिक 40, त्याच्या 10 पट प्लस 40, म्हणून 10 गुणिले 6 अधिक 40, 10 सक्क 60 अधिक 40 किती होणार? 100 रुपये, बरोबर का? 40 आणि 60 आणि 40 किती बाळांनो? 0 7 4 10, 100 रुपये. म्हणजे एक भांडं तो किती तिचं निर्मिती मूल्य होतं एका भांड्याचं? 100 रुपये. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मी तुमच्या विनंतीनुसार लाईव्ह नक्कीच येण्याचा प्रयत्न करते. थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी तुम्हाला ठराविक टाईम देईन. तुम्ही मला टाईम दिले 6 ते 7, संध्याकाळी का सकाळी हे काही सांगितलेलं नाही, त्यामुळं सांगा संध्याकाळी घ्यायचा का सकाळी घ्यायचा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.